Subscribe now and press the bell icon.
Hello नमस्कार, कसे आहेत सगळे? मस्त ना? मी पण मस्त. आता आले मी आईकडं. मतदानाला यायलाच उशीर झाला, त्याच्यामुळे थांबायला पण वेळ नाही. तर त्यातले त्यात म्हटलं की 2 मिनिटाचा व्हिडिओ काढावा. तर चला, थोडासा भाजीपाला लावलेला आहे आईने, ते दाखवते तुम्हाला. आणि गहू पेरलेला आहे, चला ते पण दाखवते. छोटं छोटं पण चांगलं लागतात पिकल्यावर.
त्या दिवशी दिलतं बघ मी.
हा, 2-3 दिलं तर चांगलं होतं.
म्हणलं
चांगलं मोठं झालंय झाडण.
हं.
त्या आंब्याचं वाकलंय पलीकडं त्याच्यातनं.
अगं याने दाबलंय त्याला.
ह्याचं फट थोडं तोडायचं ना पेरूचं.
पण आता लागलं आता ना.
तर इथंच घराच्या पाठीमागच गहू पेरलेला, एकदम छोटा छोटा आलेला आहे. पाणी पण दिले गव्हाला, तर छान आलाय ऊन मस्त.
टुक टुक त्या फाट्याला चांगले.
चांगलं काढ. हा काढते. तिथनं थोडं हे करायचं ग. घे घेतच माझ्या साडीला लागन.
आणि घेतलं का बाहेर का तिथून?
घेतलं की.
पेरू बघितलं असतं की नाही.
बस झालं, चल चल, उशीर झालाय मला लय.
चला.
चल, मी तिकडून भाजीपाला दाखवून आले ह्यांना, म्हणजे पब्लिकला.
गाय गाय. चुकते दिवशी आम्ही सारं करलं.
दादानी तू ना काय काय लावलंय?
काय ते दिलं बाय उगवल्यावर
शेपू, कोथिंबीर, पालकाची भाजी,
पालक, मेथी, काकडी, भेंडी, गवारी शेंग
चवळी, हिरवी मिरची, आंबट भाजी पण आहे.
आणि राहिलंय थोडं आता.
मिरच्या तिखट आहेत का ह्या?
हा,
वर हो तसले
तिखट आहे तिखट. तो ती एक आहे बघ ती गोड.
उलट्या मिरच्या, उलट्या मिरच्या ह्या झाडाला, ह्या तिखट असतात वाटतं लय.
त्या तिकडची. हा, त्या आहेत तिकड. त्या तिकडं एक झाड आहे फक्त ती गोड.
पलीकड मेथी टाकली वय, आणि त्याच्या पलीकड
हा, गवार भेंडी. त्याच्या पलीकड काय काकडी.
काकडी पण लावली वय, उगवती अजून.
काकडीचं एक चारा लावला आणि उगवलंच नाही ग.
तर हे आहे ना, हे एकदम <laughs> गोड मिरचीचं झाड आहे हे, म्हणजे असं म्हणायला काय हरकत नाही, कारण हे अजिबातच मिरच्या तिखट नाही आहेत. तळून खायला एकदम भारी लागतात मिरच्या ह्या. तर आई मला जर वेळेस कोणापाशी पण मिरच्या पाठवून देते ह्या झाडाच्या. आत्ताच 2-3 दिवस झालं पाठवल्या होत्या, पण तरीसुद्धा मी अजून थोड्याशा घेतल्या. मी एवढ्या घाईत आईकडं आले होते ना मी, एकदम 15-20 मिनटंसुद्धा व्यवस्थित म्हणजे थांबलेच नाही मी. तर ह्याच्या शेंगा होत्या पलीकडे, ते बघा लांब तिकडं तुरीच्या, पण मला वेळच नव्हता यायला, त्याच्यामुळं मी त्या पण घेतल्या नाहीत. <laughs> आई ओरडत होती मला, चिडली पण, एवढ्या घाईत कशाला येत असते म्हणून. आणि इथे ना ते पलीकडं गुरांसाठी गवत आहे, ते छान आलं एकदम.
आणि इथं आईने डाळ करायला हरभरे भिजवून वाळत घातले होते आणि ते निवडून घेतलेत वाटतं आज दिवसभर. तर चला आता तुम्हाला मी माझी शाळा दाखवते. तर ही आहे माझी शाळा, जिथं शिक्षण घेतलं पहिली ते सातवीपर्यंतचं, ती ही शाळा. आणि इथं आल्यानंतर एकदम सगळ्या लहानपणीच्या आठवणी डोळ्यासमोर आल्या, खूप छान वाटलं. आणि हे बघा, इथलं ओमिनी जिथं लावली ना तिथं माझा सातवीचा वर्ग होता आणि तिथंच मला मतदान करायलासुद्धा त्याच म्हणजे वर्गामध्ये होतं. तर कोणत्या कोणत्या मुलींचं असं झालं आहे की जिथं शिक्षण घेतलं तिथं त्या शाळेमध्ये मतदान करायला तुम्ही गेलात, नक्की मला कमेंट करून सांगा. कारण मुलांचं तर तिथं शिक्षण असताना तिथं मतदान करायला शक्यतो सगळेच येतात, पण मुलींचं असं कुठल्या कुठल्या झालं आहे मला नक्की कमेंट करा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि सोबतच बेल आयकॉनवरती सुद्धा क्लिक करा. माझं शिक्षण या शाळेत झालं, पण माझ्या मिस्टरांचंसुद्धा शिक्षण ह्याच शाळेत झालेलं आहे, आमच्या दोघांचंही. त्याच्यामुळं आम्ही दोघंही इथंच मतदान करायला आलो होतो. भेटू आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.